सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते उदय सांगळे व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे यांच्या संकल्पनेनं सर्वतीर्थ टाकेद येथील तुकाराम लॉन्स दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी टाकेद व टाकेद परिसरातील महिलांनी हजारोच्या संख्येनं उपस्थिती दाखवून उदंड असा प्रतिसाद दिला. न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध सिनेमा अभिनेता क्रांतीनाना माळेगावकर प्रस्तुत कार्यक्रमात आलेल्या सर्व महिलांनी खूप आनंद लुटला. तसेच उदय सांगळे यांना विधानसभा निवडणुकीसाठी भरभरून आशीर्वाद दिला. यावेळी कार्यक्रमासाठी आलेल्या महिलांनी उदय सांगळे यांना आमदार म्हणून निवडून या व महिलांसाठी असेच नवनवीन उपक्रम राबवा असं सांगितलं. यावेळी हजारो बक्षिसांची वाटप माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शीतल सांगळे यांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमात महिलांच्या निरोगी जीवनासाठी आणि समाज प्रबोधनासाठी आलेल्या सर्व महिलांना सॅनिटरी नॅपकिन वाटप करण्यात आलं. यापूर्वी सॅनिटरी नॅपकिन वाटप हा उपक्रम सिन्नर येथे ऐतिहासिक ठरला होता, ज्याची दखल लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सनं घेतली होती. कार्यक्रमासाठी टाकेद परिसरातील तरुणांनी देखील तरुणांनी तसेच महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. एस सी न्यूज साठी शहबाज शेख.
ताजमहालाचे कारागीर होते कुशल. उदयरावांचं नाव घेते तुमच्या सर्व महिलांसाठी स्पेशल.
येतील ना भाऊ?
खरं म्हणजे मला येत नाही.
नाही, येणार येणार ना, का नाही? तुम्ही मावळा आहे शिवबांचा. हा,
छत्रपती शिवरायांच्या रायगडाचे कारागीर होते कुशल.
क्या बात है! अहो.
शीतलचं नाव घेतो सगळ्यांसाठी स्पेशल.
सगळ्यांसाठी स्पेशल. क्या बात है! धन्यवाद, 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 धन्यवाद. चला, धन्यवाद, धन्यवाद.
महिला भगिनी, माझ्या बहिणी, आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला? आपल्या टाकेद गटामध्ये पहिल्यांदाच असा कार्यक्रम होतोय. आपलं जे सह्याद्री युवा मंच आहे त्या माध्यमातून मी दरवर्षी महिला भगिनींसाठी कार्यक्रम घेत असतो. मग महिलांना प्रशिक्षण शिबिर असेल, महिलांना मनोरंजनाचा कार्यक्रम असेल, अपंगांना साहित्य देणं असेल, काही क्रीडा स्पर्धा असेल, असे अनेक कार्यक्रम हे आपण घेतो. याच्या आधी हे कार्यक्रम मी फक्त सिन्नरमध्ये घेत होतो, परंतु येणाऱ्या विधानसभेला आपल्या सगळ्या महिला भगिनींच्या आशीर्वादाने या विधानसभेच्या निवडणुकीला मी उभा राहतोय आणि माझ्या सगळ्या बहिणींचे मला आशीर्वाद या विधानसभेच्या निवडणुकीत हवे. आज मी खरं म्हणजे मी भारावून गेलोय, मी खरं म्हणजे भारावून गेलोय की मला एवढ्या बहिणी आज मिळाल्या. माझे दोन्ही हात आता या राख्यांनी इतके मजबूत झाले का मी असं मन असं भरून पावलंय की मला एवढ्या बहिणी आज एका एक या ठिकाणी मिळाल्या. तुमच्या भावाचा तुम्हाला शब्द आहे, तुमच्या भावाचा तुम्हाला शब्द आहे की तुमचा हा भाऊ तुमच्यासाठी विकासाचे कामं असतील, महिला भगिनींना रोजगार असेल, असे येणाऱ्या काळात अनेक उपक्रम हे मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आजपर्यंत तुम्हाला अनेक पुढाऱ्यांनी फसवलं, कुणी आमदार झालं, कुणी खासदार झालं, आपले निवडणुका आल्या का फक्त निवडणुकांपर्यंत यायचं आणि एकदा निवडणुका संपल्या का मग इथले रस्ते, पाणी, बंधारे कशाकडेच लक्ष द्यायचं नाही. आपला आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आज ते क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं स्मारक सुद्धा यांनी केलं नाही. अशा या सगळ्यांना आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. मी तुम्हाला एक भाऊ म्हणून शब्द देतो की आपण सगळ्यांनी साथ आणि आशीर्वाद द्या. येणाऱ्या काळामध्ये मी विकास कामं असतील, वेगवेगळे अनेक उपक्रम हे तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणखी एक उपक्रम मी पुढच्या गणपतीनंतर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आपण महिलांचं गृह उद्योगाचं प्रशिक्षण शिबिर घेणार आहे. राख्या बनवणं असेल, बांगडी बनवणं असेल, नेकलेस बनवणं असेल, आणि तुम्ही त्या सगळ्या बसल्या घरात बसल्या बसल्या रोजगार उपलब्ध होईल, दोन पैसे उपलब्ध होतील, अशी व्यवस्था ही मी येणाऱ्या काळात करणार आहे. तुम्ही स्वतः स्वावलंबी झाले पाहिजे, कोणाच्या डिपेंड, कोणाच्या भरोशावर तुम्ही नाही राहता काम. तुम्हाला दोन पैसे तुमचे तुम्हाला घर बसल्या मिळायला पाहिजे, अशी व्यवस्था तुमचा भाऊ म्हणून मी या ठिकाणी करणार आहे.
सिन्नरमध्ये आम्ही ते शिबिर घेतलं, खूप प्रतिसाद लाभला, अक्षरशः आम्हाला रजिस्ट्रेशन बंद करावं लागले. तर येणाऱ्या काळामध्ये मी येत्या गणपतीनंतर हे प्रशिक्षण शिबिर घेऊन येईल आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी त्याचा लाभ घ्या. एक भाऊ म्हणून आपण सर्वांसाठी मी रात्रीचा दिवस करील, विकास कामं करील आणि आपल्यापर्यंत अनेक योजना घेऊन येईल हा शब्द मी देतो. आणि माझ्या सर्व बहिणी अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या. खरं म्हणजे आज नाशिकला एक कार्यक्रम आहे लाडक्या बहिणीचा आणि सगळे गाड्या भरून गेल्या, पण आता तुम्ही त्यांना सांगा की तुमच्यापेक्षा आमचा कार्यक्रम भारी झाला. ज्या महिला भगिनी या कार्यक्रमाला आल्या नसतील त्यांनी खूप आनंद मला वाटतं आज मिस केलाय, त्यांना तो आनंद घेता आला नाही. बक्षीस हे तर ठीक आहे, परंतु आपण दोन तीन तास एकत्र आलो, आपण मनमुराद हसलो, आपण आनंद घेतला, मला वाटतं याच्यातच खूप काही आहे. माझे सहकारी मित्र आणि महाराष्ट्रातील एक अतिशय नावाजलेलं असं व्यक्तिमत्व क्रांतीनाना माळेगावकर, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे, प्रत्येकाच्या जीवनात समस्या आहे, परंतु त्या सगळ्यातून बाहेर येऊन आपण जर दोन तीन तास हसलो तर आपलं आयुष्य वाढलं आणि ते आयुष्य वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर क्रांतीनाना माळेगावकरांनी केलं. आणि आमची छोटी आमची कन्या, आमची सह्याद्री, सह्याद्री माझ्या सह्याद्री युवा मंच या मंडळाचं नाव सुद्धा तुझ्या नावाने आहे. आपण बघा की आपली चिमुरडी इतकी हुशार आहे, मी तर म्हणेल हिला देवाने एक दैवी देणगी दिली आहे की या वयामध्ये ती इतकं छान बोलते, गाणं म्हणते, आपल्या बरोबर आपल्याला हसवते, तिच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. प्रत्येक घरात अशी एक सह्याद्री निर्माण झाली पाहिजे, हा हे स्वप्न आपण सगळ्यांनी उराशी बाळगा. मी माझ्या सगळ्या बहिणींचं मनापासून आभार मानतो आणि पुनश्च एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.